नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक सुंदर अशी पोस्ट, मॅरीड बॅचलर लाईफ. ही पोस्ट व्हॉट्सअप ग्रुपवर आलेली आहे. मला ती खूप आवडली आणि म्हणूनच मला ही तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. खाली लेखिकेचे नाव दिलेले आहे. लेखिकेचं नाव आहे मेघा आणि ही पोस्ट त्यांनाच समर्पित राहील. चला तर मग बघूयात मॅरीड बॅचलर लाईफ. वयाच्या 55व्या वाढदिवशी तिच्या पतीने तिला विचारलं, बोल राणी सरकार, काय होय वाढदिवशी? मंद स्मित करून ती म्हणाली, जाऊ द्या, तुम्ही नाही देऊ शकणार. डायरेक्ट कोटीवर संशय घेतल्यावर पतिदेव हादरलेच. नाही, आता तर तुला मागावंच लागेल. बरं ठीक आहे, द्या मला मॅरीड बॅचलर लाईफ. ती अगदी शांतपणे म्हणाली, म्हणजे तुला काय मी डांबून ठेवलंय, मारतोय, झोडतोय, काही कमी केलंय? काहीसं चिडूनच त्याने विचारलं. फक्त हीच कारणे हवीत का हो स्वतंत्र आयुष्य जगायला? आपलं आयुष्य आपल्यासाठी आपल्या मनासारखं जगावं हे एक कारण पुरेसं नाही का? रात्री झोपताना सकाळी डब्बा काय करायचा आणि सकाळी डब्बा करताना आता नाश्ता काय करायचा, ऑफिसला जायची लगबग आणि ट्रेनमध्ये डोक्यात ऑफिसचे पेंडिंग कामे, घरी येताना रात्री जेवायला भाजी काय करू, मुलांचं शिक्षण, अभ्यास, नोकरी, तुमची चिडचिड, तुमचं कामं, तुमच्या सगळ्यांची आजारपणं, कर्तव्य, जबाबदाऱ्या यात माझी मी हरवून गेली. तुम्ही ऑफिसवरून घरी आल्यावर मोबाईलमध्ये तोंड खुपसून कधीतरी कामाव्यतिरिक्त चार शब्द बोललात का मला? कामात मदत तर सोडाच, पण कधी पाहिलं का की सकाळी 7 ते रात्री 12 वाजेपर्यंत मी काय करत असते? ऑफिसमधून घरी आल्यावर तुमची स्पेस तुम्ही घेतली ना? रिटायर झालात, आता मलाही रिटायर करा की. तुम्हाला हवं तसं आयुष्य जगताय ना, मग मलाही जरा मनासारखं जगू द्या ना. नाहीतरी तुम्हाला काय लागतं माझ्याकडून? 2 वेळचं जेवण, 2 वेळचा चहा, 1 वेळ नाश्ता. सुना आल्यात तेवढं करतीलच सासऱ्यासाठी, हो की नाही ग? सुनेकडे पाहत ती म्हणाली. अगं पण तू एकटी करणार काय? कुठे जाणार आहेस आणि कुठे राहणार आहेस? माझं सगळा विचार करून झालाय. मुलेही व्यवस्थित कमावतात.
आपला तो दुसऱ्या फ्लॅटमध्ये भाडेकरू आहेत आणि थोड्या दिवसात त्यांचं ॲग्रीमेंट संपेल. मी तिथे जाऊन राहील. बँकेत पैसे आहेत, त्याच्या व्याजावर भागेल माझं. पण अगं, लोक काय म्हणतील? आता मात्र तिला खुदकून हसू आलं. लोक? ती कधी काय नाही म्हणत. त्यांचं कामच आहे बोलायचं. तुम्ही नाही का उठसूट लोकांना नावे ठेवत? पण ते त्यांना करायचं तेच करतात ना. नुसते घरातच नाही तर जगात सुद्धा असे अनेक लोक आहेत ज्यांना स्वतःपेक्षा दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललंय याची पर्वा असते. अहो, तुमच्यासारखेच काळजीवाहू आहेत ते. समोरचा माणूस जास्त सुखात दिसला की त्यांना प्रश्न पडतो, हा एवढा कसा सुखी आहे? आणि जास्त दुःखात दिसला तरी प्रश्न पडतो, इतकं असूनही हा इतका कसा दुःखी? गरीबाला तुच्छ समजायचं आणि श्रीमंताला घमेंडी. मला लोकांची कारणे देऊ नका. इतकी वर्ष तुम्हाला विचारून सगळं केलंय, आता हे सुद्धा तुमच्या मर्जीनेच करेन. नेमकं काय करणार आहेस तिथे राहून? पाहिजे तेव्हा झोपेन, पाहिजे तेव्हा उठेन, कधीही काहीही बनवून खाईन. कधी वाटलं की छान आवडीचे कपडे घालून एखादा मूव्ही बघायला जाऊ तर पाहायला जाईल. मॉलमध्ये जाऊन मी विंडो शॉपिंग करीन. कधी एखाद्या उंच डोंगरावर जाऊन पहाटेचा उगवता सूर्य पाहीन, तर कधी क्षितिजावर मावळती संध्याकाळ डोक्यात साठवीन. कधी लहान मुलाच्या बागेत जाऊन त्यांना बागडताना पाहीन. बाहेर पाऊस पडत असेल तर मुद्दाम छत्री न घेता जाईल आणि चिंब भिजून घेईल. बाहेरून आण आतूनही. तास न तास शांत निवांत एखाद्या देवळाच्या पायरीवर बसेल. कधी समुद्राच्या डोळ्यात साठवून घेईल तर कधी फुलाचा सुगंध हृदयात भरेल. आवडत्या लोकांना भेटीन, मित्र मैत्रिणीशी भरपूर गप्पा मारेल, कारण त्यावेळी तू माझ्या बोलण्याकडे आणि फोनकडे नजर रोखून मी कधी फोन खाली ठेवते याची वाट पाहत नसशील. तुझी जेवायची वेळ झाल्यावर माझ्या छातीत अन भुकेची धडधड नाही सुरू होणार. कधी एखादं नाटक पाहावंसं वाटलं तरी एकटी पूर्ण बकेटभर मिक्स पॉपकॉर्न खात एन्जॉय करीन. कुठे फिरायला गेली आणि एखादं ठिकाण जास्त आवडलं तर थोडा जास्त वेळ बसेल. त्यावेळी तुझं चल लवकर उशीर होतोय हे टुमणं लागलेलं नसेल. कधी मध्यरात्री लिखाण करावं असं वाटलं तर मस्त गरमागरम कॉफीचा आस्वाद घेत मनातलं सगळं वेळीच लिहून काढेल. अरे वा, तू लिहिणार? काय कविता की लेख? अचानक लेखिका कुठून जन्माला आली? तो कुत्सुकपणे म्हणाला.
तू कधी वाचलंस मला? तिने रोखून विचारलं. अगं पण हे सगळं तू माझ्यासोबतही करू शकतेस की, त्याने विषय फिरवला. खरंच? अर्ध आयुष्य संपल्यावर, आता जेव्हा मी तुला आहे तसा मान्य केल्यावर, आता तू माझ्यासोबत हे सगळं करणार जे एवढ्या आयुष्यात नाही घडलं ते 4 दिवसात घडेल. जगतो आहेस ना मनासारखा, तुला आवडते तसा. आले का तुझ्या कोणत्या गोष्टीत मध्ये? जे स्वतःला हवं तेच केलंस ना? मग आता मला करू दे की माझ्या मनासारखं. बघ माझं वय काय झालंय, आता तरी विश्वास ठेव. तू मला बेड्या नाही घातल्यास, फक्त पंखांना दगड बांधून उडण्याची तू परवानगी दिली आहेस मला. आता माझं वय झालंय, हे दगड झेपत नाही मला आता. ते ओझं तुझ्याच हाताने कमी कर बर, इतकंच हवं आहे मला. बघ कमी करशील ना? धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.